आजच्या घडामोडीमध्ये एक विशेष बातमी आहे जी आपल्या माणुसकी आणि संवेदनशीलतेची आठवण करून देते पश्चिम बंगालमधील एक गरीब व्यक्तीचा मृत्यू धामणगाव रेल्वे येथे झाला आणि त्याच्या कुटुंबाकडे अंत्यसंस्कार करण्यासाठी पैसे नव्हते पण अशा परिस्थितीत काही सामाजिक संघटना आणि पोलिसांनी पुढे येऊन माणुसकीचे एक अनोखे उदाहरण सादर केले पाहूया ही सविस्तर बातमी ही घटना धामणगाव रेल्वे येथे घडली आहे पश्चिम बंगालमधील मालदा येथील पंचेचाळीस वर्षीय सुभाष संचो उराव कामासाठी पुण्याला जात असताना धामन गोर खाली हो त्यांचा धामणगाव रेल्वेतील पुलाखाली मृतदेह आढळलाय दत्तापूर पोलिसांना ही माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली रात्रीच्या अंधारात तब्बल चार किलोमीटर चालत जाऊन पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला आणि त्यांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीच्या आधारे नातेवाईकांशी संपर्क साधला सुभाषांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे त्या त्यामुळे त्यांना धामणगाव येथे येणे शक्य नव्हते अशा परिस्थितीत काही सेवाभावी संस्थांनी एकत्रित येऊन पैसे गोळा केलेत आणि कुटुंबियांना इथं सिटी न्यूज प्रतिनिधींनी ही माहिती लहजी शक्ती अध्यक्ष विनोद तिरले महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रणजित पाटेकर आणि भूई समाजाचे युवा नेते सूरज मेश्राम यांना दिली आहे त्यानंतर या सर्वांनी मिळून अंत्यसंस्काराची तयारी केली आहे महेश्वरी ओसवाल ट्रस्टनेही या कार्यासाठी मदत केली दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश थातोड मनोज धोटे संदीप तिरपुडे आणि अभिजित जाधव यांनी मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यासाठी आणि कायदेशीर सोपस्कार पूर्ण करण्यासाठी खूप मदत केली आहे त्यानंतर हिंदू स्मशानभूमीत लहजी शक्ती पदाधिकारी दत्तापूर पोलीस आणि अक्षय खरडतड सोनू खान सूरज मेश्राम यांनी स्वत सरण रचले मृतकाच्या नातेवाईकांच्या हस्ते अग्नि देऊन अंत्यसंस्कार पार पडला या कठीण प्रसंगात मदत केल्याबद्दल मृतकाच्या पत्नी आणि नातेवाईकांनी सर्वांचे आभार मानलेत सुगा संजो हा व्यक्ती मालदाते पुणे येथे पुणे येथे कामासाठी जात असताना धामणगाव रेल्वे येथील तळवळ्या बड़ पुलाजवळ रेल्वेने पडून या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि ही घटना पोलीस स्टेशन दत्तापूर त्यांना कळतात त्यांनी भर पावसामध्ये दोन ते तीन किलोमीटर चिखल तुळवत त्या मृत्युदेह ग्रामीण रुग्णालय येथे आणून त्याचा पोस्टमॉर्टम केली आणि त्यानंतर त्याच्या परिवारातल्या लोकांना कडून त्यांना देखील इथे बोलवण्यात आले त्यांच्या परिस्थिती अत्यंत नाजुकीची होती आणि काही सेवाभावी संस्थेंना त्या लोकांना इथे दामांगामध्ये पोचण्यास मदत केली आणि या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या कुटुंबियासमेत लवजी शक्ती सेना व पो पोलीस कर्मचारी काही सेवाभावी संस्था दामांगाव येथील नागरिक यांच्या उपस्थितीत आज त्याच्या मृतदेहाला सर्व सोयीस्कार पार पाडत अगदी देण्यात आला तर या घटनेतून हे सिद्ध होते आज की आजही मानुसकी जिवंत आहे लवजी शक्ती सेना दत्तापूर पोलीस आणि इतर सर्व मदत करणाऱ्यांनी दाखवलेली संवेदनशीलता खरंच कौतुकास्पद आहे यामुळे एक गरीब कुटुंबाला या दुःखाच्या प्रसंगात मोठा आधार मिळाला